श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे व्रत करताना जी श्री महालक्ष्मी व्रताची कथा आहे, म्हणजेच गुरुवारची कहाणी, ती आपण वाचणार आहोत. आता भक्तांनो, श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी, ही कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने दारिद्र्य, दुःख, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते व मनातली सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मग आता ऐका महालक्ष्मी देवी तुमची कहाणी. कहाणी आहे द्वापर युगातली आणि सौराष्ट्रातली. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याचं नाव होतं भद्रश्रवा. राजा शूर, वीर, धर्मशील, वेदशास्त्र जाणणारा व प्रजाहितदक्ष होता. त्याच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका. ती रूपवान, सुलक्षणी, पतिव्रता होती. राजा राणीला एकूण आठ अपत्ये झाली. एकामागून एक असे सात पुत्र झाले व त्यावर एक सुलक्षणी कन्याही झाली. तिचं नाव होतं श्यामबाला. तीही समंजस आणि धार्मिक होती. राजा राणीचं राज्य छान चाललं होतं. संसारही ऐश्वर्याने, वैभवाने बहरला होता. सुख, संपत्ती, वैभव हात जोडून उभे होते. काही कमी पडत नव्हतं. वैभवाची, ऐश्वर्याची वेळ हीच खरी जपण्याची वेळ. याच वेळी माणसाला गर्व, अहंकार गाठतात आणि अधोगतीला नेतात. निसर्गाकडे पहा, झाडे फलभाराने नम्र होतात. उन्हाचा ताप सहन करून आश्रयार्थींना सावली देतात. सुरतचंद्रिकेच्या ठाई ऐश्वर्याने गर्व ताठा झाला. ती गरिबांना विसरली. तोऱ्यानं ताठ्यानं बोलणं होऊ लागलं. दासदासींवर खेकसू लागली. दया, कणव, सहानुभूती तिला सोडून गेली. एके दिवशी महालक्ष्मीच्या मनात आलं की आपण भद्रश्रवाच्या राज्यात जावं, त्याच्या राजवाड्यात राहावं, वास करावा. त्यामुळे तो अधिक ऐश्वर्यसंपन्न होईल व त्याच्या प्रजेलाही सुखी करील. एखाद्या गरिबावर कृपा केली तर तो ती संपत्ती, ते धन स्वतःच्या खाण्यापिण्यात खर्च करील. राजावर कृपा केली तर तो त्याच्यामार्फत प्रजाजनांपर्यंत पोहोचवेल. शिवाय सुरतचंद्रिकेलाही महालक्ष्मी व्रताची आठवण आहे की नाही ते पाहता येईल.
म्हणून तिने एका वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतले व काठी टेकीत टेकीत ती सुरतचंद्रिका राणीच्या महालासमोर येऊन उभी राहिली. तिला पाहताच राणीची दासी तिच्याकडे आली व म्हणाली, कोण पाहिजे तुम्हाला? म्हातारी म्हणाली, मला राणीला भेटायचंय. दासीने विचारले, तुमचे नाव काय? तुमचे पती कोण? कुठून आलात तुम्ही? म्हातारी म्हणाली, माझं नाव कमला, पतीचं नाव भुवनेश आणि मी आले आहे द्वारकेहून. दासी म्हणाली, राणीकडे तुमचे काय काम आहे? राणीसाहेब आता मैत्रिणी समवेत आहेत. वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणाली, अगं राणीला मी ओळखते. पूर्वजन्मी मी एक वैश्याची पत्नी होती. रोज पतीपत्नीची भांडणे होत. तो तिला दुष्टपणाने फार छळत असे, मारझोड करी. तेव्हा त्या त्रासाला कंटाळून तिने घरदार सोडले, रानावनात गेली, उपाशी तापाशी तशीच भटकत राहिली. मला ती दुःखी व ग्लान अवस्थेत दिसली. विचारलं, तू अशी दुःखी का? मग तिने आपली कर्मकहाणी सांगितली. मला तिची दया आली. मी तिला संसार सुखी करणारे, धनसंपदा, सुखसमृद्धी, ऐश्वर देणारे महालक्ष्मी व्रत समजावून सांगितले व करण्यास सांगितले. समजूत घालून तिला घरी नेऊन सोडले. तिने भक्तिभावाने व्रत केले. तिच्या श्रद्धेने भक्तीने महालक्ष्मी प्रसन्न झाली. दारिद्र्य गेले, भांडणे संपली, संतती संपत्तीने घर भरले, आनंदी आनंद झाला. अनेक वर्षे सुखी समाधानांचा संसार करून ती दोघे जीवनयात्रा संपविती झाली. महालक्ष्मीच्या कृपेने त्यांना लक्ष्मी लोक प्राप्त झाला. तेथे ते ऐश्वर्यात राहिले. जितकी वर्षे त्यांनी लक्ष्मी व्रत केले तितकी हजार वर्षे त्यांना लक्ष्मी लोकात परमसुख लाभले. त्यानंतर त्यांचा जन्म राजकुळात झाला. ती आता राजा राणी म्हणून नांदत आहेत. पण राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. तिला आठवण करून देण्यास मी आले आहे. दासी म्हणाली, आता राणीसाहेबांना सांगितलं तर त्या कडाडतील. तुम्ही थोडा वेळ बसा, मग मी त्यांना आपला निरोप सांगते. मी पण गांजलेली आहे. या मधल्या वेळात आपण मला लक्ष्मीव्रताची माहिती द्या, मी निष्ठेने करीन. जेव्हा म्हातारीला दासीने वचन दिलं की ती उतरणार नाही, माटणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, तेव्हा म्हातारीने दासीला सर्व पूजा व्रतविधी सांगून आशीर्वाद दिला.
दासी लगबगीने राणीस निरोप सांगायस गेली. राजवैभव, ऐश्वर्य, धनसंपत्ती यामुळे राणी अहंकारी बनली होती. वृद्ध ब्राह्मण स्त्रीचा निरोप ऐकून ती क्रोधायमान झाली व रागारागाने बाहेर येऊन त्या ब्राह्मण स्त्रीस उद्धतपणाने अपमानकारक बोलली. तिची हेटाळणी केली. एवढेच काय, पण तिला धक्काबुक्कीही केली. वृद्ध स्त्रीच्या स्वरूपात साक्षात महालक्ष्मी आपल्याकडे आली आहे हे तिला कळलेच नाही. अहंकाराची धुंदी, त्यामुळे साधी सभ्यताही संपली होती. महालक्ष्मी तेथून निघाली. वाटेत तिला राजकुमारी श्यामबाला भेटली. श्यामबालाने त्या वृद्धे वृद्धेस नमस्कार करून आपली ओळख करून दिली. त्या वृद्धेने श्यामबालेस घडलेली हकीकत सांगितली. श्यामबालेस ती हकीकत ऐकून फार दुःख झाले. तिने तिची क्षमा मागून अपराधाची क्षमा याचना केली. तिच्या वागण्यामुळे वृद्ध संतोष पावली व तिच्या कडकडीच्या विनंतीवरून तिने श्यामबालेस महालक्ष्मीची पूजा व व्रत सांगितले व आशीर्वाद दिला की या व्रताने तुझे महान मंगल घडेल, रक्षण होईल, सुखसमृद्धी, आयुरारोग्य, सं संतती संपत्ती लाभेल. या व्रताच्या प्रसादाने तुझे मनोरथ पूर्ण होतील. मग त्या वृद्ध स्त्रीचा निरोप घेऊन श्यामबाला राजवाड्यात आली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. त्याच दिवशी श्यामबालेने महालक्ष्मी व्रतास सुरुवात केली. तिने निष्ठेने व्रत केल्याने महालक्ष्मी प्रसन्न झाली व तिचा विवाह सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी झाला. सर्व ऐश्वर्य, राजवैभव मिळून तिचे महान मंगल झाले व ती सुखात राहू लागली. इकडे काय झाले की सुरतचंद्रिकेने महालक्ष्मीचा अपमान केल्याने महालक्ष्मीचा कोप झाला. त्यामुळे भद्रश्रवाचे राज्य गेले, वैभव गेले, अन्नान दशा आली, सातही पुत्र दूर निघून गेले. अशा परिस्थितीत सुरतचंद्रिका आपल्या पतीस म्हणाली, श्यामबालेचा पती ऐश्वर्य संपन्न झाला आहे. तुम्ही त्याच्याकडे जा आणि आपली परिस्थिती त्यांना सांगा, म्हणजे त्यांना आपली दया येऊन ते आपल्याला मदत करतील, द्रव्य देतील. राणीच्या सूचनेनुसार राजाही मालाधराच्या राज्यात गेला व चालून दमल्यामुळे एका तळ्याचे काठी विश्रांतीस बसला. श्यामबालेच्या दासी पाणी आणण्यास आल्या असता त्यांनी त्याला पाहिले. त्यांनी वास्तपुस्त केली. महाराज, आपण कोण, कोठून आलात? आपल्या येण्याचे प्रयोजन काय?
विनयाने विचारलेल्या प्रश्नात राजाने आपण भद्रश्रवा राजा असून श्यामबालेचा पिता आहे, तिला भेटावयास आलो आहे असे सांगितले. दासीकडून आपले वडील आल्याचे कळताच श्यामबालेने मोठ्या सन्मानाने त्यांना राजवाड्यात आणले. आग्रहाने काही दिवस ठेवून घेतले. राजा परत घरी जाण्यास निघाला तेव्हा एक हंडा भरून द्रव्य दिले, बरोबर सेवक देऊन पाठविले. राजा घरी आला. श्यामबालेने केलेला आदर सत्कार त्याने सुरतचंद्रिकेस कथन केला व द्रव्याचा हंडा तिच्यापुढे ठेवला. पण हाय, उघडून पाहतात तो काय, कोळसेच कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने द्रव्याचे कोळसे झाले होते. राणीला वाईट वाटले व श्यामबालेने कोळसे दिले म्हणून राग आला. एके दिवशी सुरतचंद्रिका राणी श्यामबालेस भेटावयास तिच्या राज्यात गेली. ती नदीतीरी थकून डोळे मिटून बसली होती. एका दासीने ओळखले, श्यामबालेला सांगितले. तिने सन्मानाने आईस राजवाड्यात आणले. स्नान करविले, नेसावयास पैठणी दिली. तो शेवटचा गुरुवार होता. श्यामबालेने लक्ष्मीची पूजा केली व आईकडून पूजा करून घेतली. त्यानंतर सुरतचंद्रिका आपल्या पतीकडे गेली. तिने पूजन केल्याने महालक्ष्मीच्या प्रसादाने तिला चांगले दिवस येऊ लागले. मालाधर राजाने रथ पाठवून भद्रश्रवास तातडीने बोलवून घेतले. मसलती झाल्या व भद्रश्रवास मालाधराने आपले सैन्य सेनापती दिले, सहाय्य केले. सेनापतीने शत्रूचा पराभव केला. भद्रश्रवास आपले राज्य सिंहासन परत मिळाले. दूर गेलेले सातही पुत्र परत आले. एके दिवशी श्यामबाला आईस भेटावयास गेली, पण आईच्या मनात राग होता की संकटाचे वेळी श्यामबालेने द्रव्याऐवजी कोळसे दिले. श्यामबालेने तिचे तिने या ना नीट स्वागत केले ना संभाषण केले. लवकरच ती परत जाण्यास निघाली. निघताना तिने तोच पूर्वीचा हंडा मिठाने भरून बरोबर घेतला. मालाधराने घरी गेल्यावर श्यामबालेस विचारले, माहेरून काय आणलेस? श्यामबाला म्हणाली, राज्याचे सार. मालाधराला काहीच बोध होईना. श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा, मग सगळा उलगडा होईल. श्यामबालेने स्वयंपाक करणाऱ्या करणाऱ्यांना कशातही मीठ घालू नका, आळणी करा अशी आज्ञा दिली होती. भोजनात मालाधराला सर्वच पदार्थ अळणी व बेचव वा लागले. लगेच श्यामबालेने माहेरून आणलेले मीठ पानात वाढले. त्यामुळे पदार्थ रुचकर लागू लाग लागले. हेच ते राज्याचे सार हे त्यालाही पटले व ते सुखाने नांदू लागले.
महालक्ष्मीची नावे व रूपे अनेक आहेत. छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, श्रद्धा, कांती, वृत्ती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री इत्यादी. ती कैलासात पार्वती, क्षीरसागरी सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, पद्मावती पद्मा इत्यादी घरोघरी गृहलक्ष्मी अशा नावांनी ओळखली जाते. अशा महालक्ष्मीच्या कृपेने सकळ मनोरथ सिद्धीस जातात, सकळ कामना पुरविल्या जातात. म्हणून तिचे पूजन करण्यास चुकू नये. जशी महालक्ष्मीची कृपा श्यामबाला भद्रश्रवा यांच्यावर झाली तशी तुमच्या आमच्यावर हो. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी गुरुवारची कहाणी कथा सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम ह्रीं श्री श्री लक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती. श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु.